200 रुपये होतील मुंबई.
नाही, आम्हाला इथे उन्हाने फक्त, पण आम्हाला हाफ तिकीट आहे.
हां, पनवेलपर्यंत तुम्हाला 200 रुपये होतील. हा, आणि लगेजचे वेगळे होतील. जमतंय तर मग ते हाफ तिकीट नाही आमच्याकडे, हाफ तिकीट नाही आमच्याकडे, हाफ तिकीट नाही आहे आमच्याकडे, फुल तिकीट आहे.
लेडीजना हाफ तिकीट आहे ना, मग 100 पाहिजे.
बसायचं तर बसा, नाही तर गाडीतून खाली उतरा.
नाही नाही, मग आम्ही आपल्या STने जाऊ.
STने जा मग.
100 रुपयात नेईल ST आम्हाला.
ST पण सध्या फुल आहे, त्याच्यामुळे आमचा जो रेट आहे तो द्यावा लागेल, कळलं? लगेज सकट.
तुम्ही आधी नेऊन सोडा, मग आम्ही विचार करतो.
हां, आम्ही निघालोय आता मंडणगडवरून आणि प्रत्येक तालुक्याच्या प्रत्येक गावाच्या प्रवेशद्वारावरच इतके घाण खराब रस्ते का असतात?
तर मला तुम्ही दोघं सांगाल का की आता आपण गणपती करून गावावरून निघालोय, हा, तर तुम्ही आत्ता काय मिस करताय?
खूप काही मिस करतोय, खूप काही. गावची माणसं मिस करतोय,
आणि
गणपती बाप्पांचं आगमन, विसर्जन, त्याच्यानंतर मोदक,
मोदक, ऋषींची भाजी,
ऋषींची भाजी, सगळे सणवार आणि तो उत्साह जो होता ना तो सगळा मिस करतोय. बाप्पा दरवर्षी येतात, दरवर्षी विसर्जन करतो, दरवर्षी आपण जातो, पण जाताना जो खालीपणा असतो ना मनामध्ये आलेला तो जाणवतो.
तो जाणवतो.
आणि
आणि आता सुट्टी नसल्यामुळे आपण गौरीपर्यंत थांबू शकत नाही, तो एक सण मिस करतोय आपण.
हा, बऱ्याच लोकांना म्हणजे असं असतं की नाही थांबता येत, पटकन गावावरून निघावं लागतं, ऑफिसेस असतात, या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे मग काय होतं, आपल्याला असं वाटतं प्रत्येकाला की अजून 2 दिवस मिळाले असते बरं झालं असतं, अजून 4 दिवस थांबता आलं असतं बरं. पण तसं नाही करता येत आपल्या कुणालाच. आणि हे मिस करतोय, गावचं गाव पण मिस करतोय. आणि आपल्याला तसं म्हणाल तर कोण आहे ना मुंबईमध्ये, किंवा आपण तुम्ही जिथे आपण काम करतो कोण आहे सांग, आपलं असं कोणच नसतं तिथे, आपण फक्त नोकरी धंदा करायला जातो.
नाही आहे ना. आणि आपली मेन सगळी जिव्हाळ्याची माणसं इकडेच आहेत, त्यामुळे ती मिस करतो ना.
हा, ती मिस करतो आपण.
किंवा जाताना निघताना घरातून डोळे पाणावतात निघताना, किंवा कसं वाटतं की नाही झाले 4 दिवस संपले, निघालो.
हो, हा, हो, हे एक आहे. म्हणजे म्हणजे तीच गोष्ट आहे सगळ्यात. म्हणजे तू जर विचारलंस ना की काय मिस कराल, तर हेच मिस करणार की गावची माणसं आणि आपला गावचा निसर्ग, या सगळ्या गोष्टी मिस होतात. म्हणजे वाटतं मनामध्ये एक काहूर माजतं. शेनाळे घाटामध्ये, मंडणगड सोडून शेनाळे घाटामध्ये आलोय आणि शेनाळे घाटामध्ये बराच रस्ता चांगला आहे देशमुख बागेच्या आसपास, पण थोडासा मध्ये जो पॅच आहे ना तो खराब आहे. खूप सारा रस्ता त्यांनी चांगला केला अगदी आंब्याच्या पुलापर्यंत, पण हा मध्ये थोडासा रस्ता खराब आहे.
भाई, तुम लोग को ऐसा लगता है कि साला ये मुंबई वाले का ज़िंदगी जो है ना साला बहुत बढ़िया है, कि हमको ही पता है कि हम लोग जाते टाइम पे आते टाइम पे कैसा महसूस करते हैं हम. तर भाऊ, प्रवास करता करता आपण आलेलो आहे नांदवी गावामध्ये. आणि नांदवी गावाचं वैशिष्ट्य असं आहे की नांदवी गाव डॉक्टर मनोहर जोशी, आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, यांचं हे गाव आहे नांदवी गाव. आणि आज पण नांदवी गाव जसं आहे तसंच त्याच अवस्थेमध्ये आहे, विशेष काय फरक नाही. कारण मनोहर जोशी मुख्यमंत्र्यांसारखं व्यक्तिमत्व या गावातून आलेलं आहे. आणि हे सगळं असताना देखील हे जे गाव आहे, हे गाव जी सिच्युएशन तुम्ही बघू शकता, म्हणजे गावाचा काही विशेष असा विकास झालेला नाही.
आपण आता मंडणगड मार्गे आलोय आणि आज आपण नवीन रस्त्याने चाललोय माहिती करून घेण्यासाठी.
दादा, मला सांगा, वडवली
वडवली फाटा पुढे.
पुढे आहे ना?
Thank you.
Left मारा पुढे जाऊन.
Left.
हां हां, Okay okay,
दुसरा दुसरा पहिला वाला ना दुसरा.
हां, thank you.
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. आता कंटिन्यू करा. काय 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 म्हणत होतात ते?
तर आपण गावावरून निघून मंडणगड मार्गे खाली शेनाळे मार्गे मापरळला आलो आणि मापरळवरून आपण नेहमीच्या रोडनी न जाता हा नांदवीला आलो.
मापरळला आलो, नांदवीला, नांदवीला आलो.
आणि आता आपण कुठलं वडवली फाटा, हा हे बघा इथे वडवली फाटा, तिथून आपण आत शिरणार आहोत
हां, वडवली फाटा, बरोबर. हा वडवली फाटा आहे. इथून आपण आतमध्ये शिरणार आणि आपण डायरेक्ट कुठे बाहेर पडणार माहिती आहे का?
माणगावच्या स्टँडच्या मागे.
हां, ओके. आता एकदा यांना विचारूया. तर बाय the way, आपण आता वडवली फाट्याच्या मार्गे,
वडवली फाट्यातून आत शिरलोय आणि आता आपण डायरेक्ट माणगावला बाहेर पडणार आहोत.
हां हां, आपल्या फ्रेंडकडून आपल्याला ही माहिती मिळाली होती की आपल्याला असं जाता येतं म्हणून.
हा
तर तसा थोडासा वेगळा मार्ग आपण जातोय, कारण मंडणगड दापोली इकडून जी येणारी आपली मंडळी आहेत त्यांना हा रूट प्रायव्हेट व्हेकलसाठी हा रूट बेस्ट होऊ शकतो, कारण इकडे ट्रॅफिक नसतं असं सांगितलंय आम्हाला. आणि त्याप्रमाणे ॲक्च्युअली दिसतंय रस्ता थोडासा आवळ आहे, पण ट्रॅफिक नसतं, त्याच्यामुळे आपण हा चूज केलाय.
हा म्हणजे गावांच्या मधून रस्ता गेला असल्यामुळे थोडासा आवळ, छोटा रस्ता, अरुंद रस्ता आहे आणि स्पीड ब्रेकरही आहेत.
हां हां
का तर साईडला घरं असल्यामुळे त्यांनी स्पीड ब्रेकर पण ठेवलेले आहेत जास्तीच.
असं, हां, अशी माहिती, हे ॲडिशनल माहिती आहे. स्पीड ब्रेकर वगैरे थोडे जास्त आहेत.
हा, हे आता आपण जाताना बघूया, पण आपण पण पहिल्यांदाच या रोडने जातोय.
हां हां, आम्ही फर्स्ट टाइम जातोय, एक्सप्लोअर करतोय असं म्हणू शकतो आपण या रूटला. थोडासा 4-5 किलोमीटर कमी पडतं अंतर, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे सूत्रांकडून.
तुम्ही पण बघा, तुम्हाला
चलो.
तर आपण पण जाऊन बघूया, आपल्याला पण कळेल आणि तुम्हाला पण तो रस्ता कळेल.
हां
तर तुम्ही यायचं असेल, जायचं असेल तर तुम्ही हा पर्याय निवडू शकता. तुम्हाला योग्य वाटला तरी.
हां,
सत्य, पहिला स्पीड ब्रेकर आलेला आहे.
पहिला स्पीड ब्रेकर आलेला आहे आणि हे वडवली गाव, त्याच्याबद्दल आपण बोलतोय.
हे बघा वडवली.
ओके, तर नांदवी वडवली मार्गे आता आपण माणगावमध्ये येऊन पोहोचलेलो आहे. मस्त रस्त्याला भरपूर स्पीड ब्रेकर होते, बाकी रस्ता चांगला होता, सिंगल वे ट्रॅफिक होतं आणि त्याच्यामुळे प्रवास एक नंबर झालेला आहे. एक नंबर म्हणजे एकच नंबर प्रवास. आणि आता माणगावला आपण टच झालोय. आता माणगाव नंतर आपण जाणार मुंबई गोवा हायवेवरती मुंबईच्या दिशेने. सो ही एक नवीन अपडेट आपल्या सगळ्यांसाठी. इकडे आहे उपजिल्हा रुग्णालय या बाजूला डाव्या हाताला. थोडीशी ट्रॅफिक वाढते त्याच्यामुळे.
आणि नाही, रोड छान आहे, तुम्ही बिनधास्त येऊ शकता.
हां, बिंदास येऊ शकता, ही एक अपडेट.
आणि हे नाही काय ट्रॅफिक अजिबात नाही.
हां,
थोडासा अंतरही 5-6 किलोमीटरचं वाचतंय.
वाचतं, या सगळ्या गोष्टी होतात.
हा, खूप छान रोड आहे, बिनधास्त जाऊ शकता.
आणि आणि समोर बघू शकता तुम्ही, आपला जो माणगाव मधून जाणारा रस्ता आहे स्टँडच्या समोरचा, तो हा रोड आहे आपल्या समोर
आता इथून आपण लेफ्ट साईडला वळलो की लगेच पुढे स्टँड आहे माणगावचा.
लेफ्टला. बराबर बराबर बराबर. तो अभी ये आने आने जाने वाला ट्रैफिक है थोड़ा सा, टेंशन लेने का नहीं. भाऊ, माणगावला ट्रॅफिक लागलं आपल्याला, थोडंसं ट्रॅफिक आहे, जास्त नाही पण आहे, म्हणजे बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे, जबरदस्त ट्रॅफिक आहे.
पण आहे
आपण प्रयत्न करतोय ट्रॅफिकमधून
लवकरात लवकर पुढे जाण्याचा.
हां बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय, पण लेन आपण तोडत नाहीये. पण तरी पण काय काय लोक आहे ना, बाजारपेठेमध्ये येऊन दुकानं गाड्या उभ्या करतात.
हळू हळू हळू. हा, दुकानाबाहेर गाड्या उभ्या करून दुकानात जातात.
हां
त्यामुळे एकतर माणगावच्या स्टँड समोरचा रस्ता खूप लहान आहे आणि अपडाऊन आहे, त्यामुळे चोक होऊन जात आहे.
हां, चोक होऊन जाते सगळीकडे. हां,
त्यामुळे एका वेळी ST सुद्धा जाऊ शकत नाही कडेने, इतकं कमी अंतर राहतं.
बरोबर. हां, बरोबर बरोबर.
हे बघा, मार्केट खूप छान फुललंय.
गौरी गणपतीचा सण चालू आहे.
चिडचिड करायची एवढी ट्रॅफिक लागली तर. हा,
कशाला म्हणजे काय, किती वेळ जातो त्यामध्ये, वैताग नुसता.
तर ट्रॅफिक लागली तर तुम्हाला शांतच बसणे आहे, त्याच्यात तुम्हाला दुसरा ऑप्शन नसतो. त्यामुळे चिडचिड करून काय होणार आहे सांग?
हो, होणार काही नाही हे कळतंय, पण चिडचिड होते ना.
हा, मग चिडचिड होते ना म्हणजे काय, तिथं मग
एक तर आठवडाभराचं त्या गणपती बाप्पाच्या ह्याचं जागरण असतं, त्या आज निघायचं म्हणून लवकर उठलेले, मग काय करणार सांग, झोप येणारच ना.
ट्रॅफिक कंट्रोल करायला माणसं आहेत तिथे, कळलं ना?
हा मग हे बघा इकडे स्टँड मध्ये सुद्धा भरपूर गाड्या आहेत.
पोलीस आहेत, सगळे आहेत, त्यामुळे चिडचिड करून काय. तो भैया जो लोग मुंबई से निकला है ना, उनके लिए मतलब परेशानी परेशानी है ये.
हे आज गौरी गणपती, गौरीसाठी म्हणजे ज्यांचे 7 दिवसाचे गौरी गणपती असतात, गौरी बरोबर गणपती.
हा, त्यांच्यासाठी एवढं, त्यांच्यासाठी आज एकदम विवंचना आहे, कारण जाताना तर लय भारी ट्रॅफिक लागले, लय भारी.
हा, कारण खूप जास्त ट्रॅफिक आहे कोकणात जाणार.
हा, आजच्या दिवसात, हा, म्हणजे आजच्या दिवसासाठी बोलतोय आपण हे. कालपर्यंत.
बरोबर आहे, ज्या लोकांना गणपतीला जायला मिळत नाही ते आता विसर्जन, गौरी गणपती दोन्ही विसर्जनासाठी जातात. तर आता उद्या गौरी आगमन आहे आणि आज शनिवार आहे.
अब भाई भाई, अब अब कसा फिरतो आतमध्ये बघ, घुसतोय बघ, हा बघ कसा घुसतोय आतमध्ये, हा बघ कसा घुसतोय भाऊ. नंबर लपव, नंबर लपव. चलो, हे बघा ट्रॅफिक बघा, खचाखच ट्रॅफिक आहे आणि जाताना ट्रॅफिक भरपूर आहे.
बापरे,
आता आपण चाललोय मुंबईकडे. हा हा
या सगळ्या लोकांना एकच सांगणं आहे, सगळ्यांनी खूप पेशन्स ठेवा,
हा, संयम ठेवा, आमच्यासारखा संयम तुम्ही पाडू नका, तुमचा संयम मजबूत ठेवा भाऊ.
कारण आम्हाला इतकं ट्रॅफिक नाही लागलं तरी चिडचिड झाली आमची.
Traffic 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 traffic, only traffic आहे.
तुम्हाला आता खूपच ट्रॅफिक आहे, कमीत कमी मला वाटतं 5-7 किलोमीटर पर्यंत लाईन आहे.
हा,
माणगावच्या स्टँड पासून ते कुठे आहे?
पार अगदी ते गणेश फरसाण विरसाण आहे ना तिथपर्यंत.
हा तिथपर्यंत. हे काय टोटली लाईन.
आता आपण माणगाव स्टेशन पर्यंत आलोय. आता बघा पेट्रोल पंप आला तरी पण ट्रॅफिक लागले.
काय चाललंय, झाली का झोप? हा, आमच्याकडे बघा, आम्ही गावावरून निघाल्यापासून एक अर्धा तास जागे होत्या आमच्या मॅडम. त्याच्यानंतर माणगावला येईपर्यंत त्यांची एक झोप झालेली आहे.
त्यांना मुंबई गोवा रस्ताच माहिती नाही त्यांना.
हा, कुठे आलो हेच कळत नाही त्यांना.
Direct half half of the way आल्यानंतर कळलं, अरे बापरे आपण माणगावमध्ये आलो काय, आपल्याला ट्रॅफिक लागलं काय, असं सगळं आहे.
डोळ्याच्या इथे या.
भजीपाव मागितलाय, भजीपाव,
मिसळपावची वाट बघत बसली ती.
भजीपाव आणि.